दरवर्षीप्रमाणे यावर्षी चांदूर बाजार येथील शिवस्मारक येथे शिवदीप महोत्सव व सामूहिक शिवबळीराजा पूजन कार्यक्रम बलिप्रतिपदेच्या दिवशी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी सर्वत्र दिव्यांची रोषणाई करण्यात आली होती. त्याचप्रमाणे छत्रपती शिवराय व सम्राट बळीराजा यांच्या प्रतिमाचे पूजन करण्यात आले. यावेळी शरद क्रीडा प्रतिष्ठानचे राज्य उपाध्यक्ष नंदकुमार बंड, राज्य सेवा दलाचे प्राध्यापक संदीप तडस, ज्येष्ठ पत्रकार मदन भाटे, प्रसिद्ध वक्ते तथा जिजाऊ अकादमीचे प्राध्यापक तुषार उमाडे, मराठा सेवा संघाचे संतोष कोठाडे, राजा लेंडे, स्वप्नील वैद्य, उमेश इंगोले, मुख्य आयोजक तथा संकल्पक डॉक्टर तुषार देशमुख, अनिशचे ज्ञानेश्वर डवरे, रवी कोंडे, स्मारक समिती तथा आयोजन समितीचे गौरव देशमुख, प्रतीक काटोलकर, आदित्य देशमुख, सागर राऊत, खुशी बंड, स्वाती देशमुख आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपले विचार मांडले. कार्यक्रमाचे संचालन व आभार डॉक्टर तुषार देशमुख यांनी मानले. सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.